नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सरकारी कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा करण्याचा विधेयक लोकसभेत मंजूर करण्यात आला आहे. या विधेयकानुसार सुधारित तरतुदी कोणत्या आहेत ते पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. केंद्रीय नागरी सेवा पेन्शन नियमामध्ये सुधारणा करण्याबाबत नुकतेच लोकसभेत वित्त विधेयक दोन हजार पंचवीसनुसार कर्मचाऱ्यांच्या पेन्शन नियमामध्ये सुधारणा करण्यात आलेली आहे. सदर सुधारणानुसार पेन्शन वितरणास सरकार आपल्या अधिकारास वैध करण्याचा प्रयत्न केला आहे. सदरचे पेन्शन विधेयक दिनांक चोवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सादर करण्यात आले व दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोकसभेमध्ये मंजूर करण्यात आले. म्हणजेच निवृत्ती वेतनासाठी सरकारच्या तिजोरीमध्ये रक्कम उपलब्ध नसल्यास अशा प्रसंगी निवृत्तीवेतनधारकास धोरणात्मकरित्या न्यायालयामध्ये दाद मागू शकणार नाहीत, अशी सुधारणा यामध्ये करण्यात आलेली आहे. आठवा वेतन आयोगानुसार सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनामध्ये मोठी वाढ होईल. याकरिता सरकारी तिजोरीवर मोठा आर्थिक भार येणार आहे. याकरिता सरकारकडून पेन्शन नियमामध्ये बदल केला जात आहे. सदरच्या सुधारित पेन्शन विधेयकानुसार पेन्शनधारकांना सरकारवर आर्थिक संकट आल्यास डी ए, डी आर सारखे लाभ अनुज्ञेय करण्यात येणार नाहीत. या विधेयकामुळे निवृत्तीवेतनधारकांच्या नैतिक पेन्शन प्राप्तीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे.